काय करकसा ग माय, एक तर आमचा मराठवाडा असा दुष्काळी भाग आहे, त्याच्यात संजय शिरसाट साहेबासारखे माणसं 50 खोके घेऊन कुठंतरी सुखानं आयुष्य जगतील म्हणलं तर ते जगू देणार. तर आता संजय शिरसाट साहेबाच्या पक्षामध्ये कसं म्हशीचं शिंगण, ओंभट स्वाहा, टॉवेलवरची पूजा आणि आगोरी पूजा चलती ना, तसं मी म्हणलं माय आता मुवा पक्षावर नका बरं मधात. आणि मी मराठवाड्याची, संजय शिरसाट साहेब मराठवाड्याचे, म्हणून मी म्हणलं माय आता त्याच्यासाठी जरा असं प्रार्थना प्रार्थना काहीतरी करावं जरा असं. तर हो का मी त्याच्यासाठी हो का आल्या गेल्याची, काळ्या कुत्र्याची, माकड तोंड्याची, डुक्कर तोंड्याची, खाल्लाकडल्या गल्लीतल्या बाईची, वरलाकडल्या गल्लीतल्या बुवाची, देवाभाऊची, देवाभाऊच्या पक्षातल्या लोकांची, यकू मामाची, यकू मामाच्या पक्षातल्या लोकांची, संजय राऊतची, अंबादास दानवेची, इम्तियाज जलीलची, अयोध्याची, समद्याची नजर उतरून जाऊ दे ग माय. थु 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 थु. आता हे का संजय शिरसाट साहेब आमच्या मराठवाड्यातले येतं आणि काय त्याच्या मागं करकसा लागली की ग माय. आधी ते काहीतरी 1.5-2 कोटीचे ते चॅट अयोध्यानं बाहेर काढले, त्याच्यानंतर संजय राऊत साहेबांना आता ही व्हिडिओ काढला, त्याच्या अगोदर इम्तियाज जलीलनं ते जमिनीचं प्रकरण बाहेर काढलं, अंबादास दानवेने ते हॉटेलचं काढलं. काय ह्याच्या मागं लागले की ग माय. मी म्हणते एवढा भ्रष्टाचार काऊन करायचा असेल बरं? जरा लोकांना दानधर्म केलं तर असं काही मागं लागणार तरी नाही. जाऊ दे ग माय, मला काही करायचं नाही. फक्त एकच सांगायचंय, समद्या गद्दार लोकायला संजय राऊत साहेबाच्या नादाला लागत जाऊ नका बरं. ते बुवा लय खतरनाक आहे. आणि ते जेव्हा म्हणतात ना की मी एखादी गोष्ट त्याचं ते वाक्य त्याच्यामधून काहीतरी शिकत जा की बुवा पुढचा नंबर आपला तर नाही ना. त्या बुवाना 3 लोकांना आता चड्डी बनींवरती दाखवलं सगळ्या देशाला. बघा आता बाकीचे पुढचे लोक गद्दार आहेत ना, तर ते समजून जा ह्याच्यातून काहीतरी. संजय राऊत साहेबाच्या नादी लागू जाऊ नका. संजय राऊत साहेब सगळ्याला असं समोर आणतात देशाच्या. हा तुम्ही काय शिरसाट साहेब माझ्या मराठवाड्याचे आहेत म्हणून मी तुम्हाला सांगायले, आणि बाकी सगळे यकू मामाच्या पक्षातल्या समजायला सांगायले, सांभाळून राहा बरं. तौरुख इतकंच बोलते, आज मला लय बोलायचं आहे, तौरुख इतकंच गंज करते.
तर मंडळी, या होत्या अयोध्या पौळ, ज्यांनी संजय शिरसाट यांचा जो व्हिडिओ सध्या व्हायरल झालेला आहे त्या व्हिडिओच्या संदर्भाने अशा पद्धतीनं कोटी केलेली आहे, अशा पद्धतीनं विडंबन या सगळ्या गोष्टींचं केलेलं आहे. संजय शिरसाट यांच्याकडून हे आरोप मान्य झालेले आहेत आणि संजय शिरसाट यांनी आता हे मान्य देखील केलं आहे की ती बॅग आहे पण त्या बॅगेमध्ये पैसे नाही आहेत. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षातील आमदार व मंत्री संजय शिरसाट यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे, ज्या व्हिडिओमध्ये ते बेडरूममध्ये बसून सिगरेट ओढताना दिसतात आणि त्यांच्या बेडच्या बाजूला खाली पैशांनी भरलेली बॅग दिसते. यामुळे संजय शिरसाट सध्या चांगलेच चर्चेत आले आहेत. यावर त्यांनी आता आपलं स्पष्टीकरण देखील दिलेलं आहे. ते म्हणालेले आहेत की ती बॅग जरूर आहे, मी कुठून तरी प्रवास करून आलेलो आहे आणि प्रवास करून आल्यानंतर ती बॅग माझ्या बेडरूममध्ये आहे, पण त्या बॅगेमध्ये पैसे नाही आहेत. आता जर पैसे असते तर ते पैसे मी लॉकरमध्ये नसते का ठेवले आणि बॅगेमध्ये उघडे का ठेवले असते, असा प्रश्न देखील संजय शिरसाट यांनी यावेळी उपस्थित केला. त्याचबरोबर त्यांनी हे देखील म्हटलेलं आहे की अशा पद्धतीनं हे पैसे त्या बॅगेमध्ये नाहीच आहेत, त्या बॅगेमध्ये माझे कपडे आहेत आणि जर पैसे असतेच तर ते पैसे मी लॉकरमध्ये ठेवले असते, असं स्पष्टीकरण त्यांनी यावेळेस दिलेलं आहे. तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या नेत्या आणि सध्याच्या कार्यकर्त्या अयोध्या पौळ यांनी मात्र या व्हिडिओवरती मोठं विडंबन केलेलं आहे. त्यांनी अक्षरशः मिरची आणि लिंबू घेऊन या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून नजर काढण्याचा कार्यक्रम या ठिकाणी पार पाडलेला आहे आणि त्यांनी संजय शिरसाट यांच्यासह शिवसेनेतून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये जे मंडळी गेले होते त्यांना देखील एक मोलाचा सल्ला दिलेला आहे. संजय शिरसाट साहेबाच्या मागे हे काय लागलेलं आहे असं म्हणत इतर आमदारांना देखील त्यांनी सल्ला दिलेला आहे. त्या म्हटलेल्या आहेत की संजय शिरसाट साहेब हे डेंजर माणूस आहे, त्यांच्यापासून तुम्ही जपून राहिलं पाहिजे आणि ते जे हे काही करतायत ते चांगलं नाही आहे, अशा वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांनी या सगळ्या गोष्टींचं विडंबन या ठिकाणी केलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्ही पाहिलेला आहे. तर कांदा आणि लिंबू घेत नजर जी काढण्यात आलेली आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट या अवश्य नोंद करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.